त्यानंतर पुढची बातमी पाहूया. या शपथविधी सोहळ्यानंतर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. महाविकास आघाडीला मतदारांनी नाकारलं, महायुतीचं सरकार विकास कामांचा धडाका लावेल, Shiv Sena नेत्या Shaina NC यांनी हा विश्वास व्यक्त केला आहे.
बघा, विपक्षमध्ये अ, तुम्ही बघितलं तर संजय राऊतच्या बयान, नाना पटोलेच्या बयान आणि फक्त एक म्हणायचं की आम्हाला मुख्यमंत्री मुख्यमंत्री, तुम्हाला वोट पण नाही भेटलं आणि लोकांनी तुम्हाला नकारलं. इकडे महायुतीमध्ये फक्त ल- सत्ताचं मोहमाया नाही, लोकांना पाहिजे परिवर्तन आणि परिवर्तन आणि प्रगती, आणि त्याच्यासाठी महायुती एकजूट नक्कीच काम करणार. आदरणीय एकनाथजी शिंदेनी इतकी काम केलं डेढ़ वर्षमध्ये, आम्हाला माहिती आहे. आणि अ, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीणसाठी तर अ, डेढ़ करोड असं महिला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, ज्यांना साडेसात हजार डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये भेटलं, तर त्याचे खूपच फायदा आणि लाभ आहे. आणि आम्हाला अभिनंदन आहे की आमचे एकनाथजी शिंदे फक्त सत्ताच्या मोहमायासाठी नाही, परंतु त्यांचे एकच लक्ष आहे की महाराष्ट्रासाठी काय काम करायचं आणि त्याप्रमाणे डेढ़ वर्ष ते केलं, आता डेढ़ वर्ष कदाचित देवेंद्रजी करणार.